असं म्हणतात की चहाला वेळ नसते, पण ठिकाण मात्र नक्कीच असते. आपण कोणत्या ठिकाणी चहा पितोय याचे भान आपण ठेवायलाच हवे, नाहीतर खूप भयंकर गोष्टी घडतात. प्रस्तुत अनुभव हा एका एस टी कंडक्टरचा आहे, तर पुढील अनुभव त्यांच्याच शब्दांत. ही घटना पंधरा वीस वर्षांपूर्वीची आहे. तेव्हा माझे वय चाळीस पंचेचाळीस असावे. ड्युटी करत मला पंधरा सोळा वर्षे झाली होती. रात्री अपरात्री आम्ही एस टीतच झोपायचो, पण कधी काहीच जाणवलं नाही. पण त्या रात्री जे घडलं ते इतकं विकृत होतं की बापरे, आजही तो अनुभव नुसता आठवला तरी अंगावर काटे येतात. तो अमावस्येचा दिवस होता. मी नेहमीप्रमाणेच ड्युटीवर निघालो होतो. आज मला दिवसपाळी व रातपाळीही करायची होती. सायंकाळी चार वाजता मी गोदेगाव एस टी आगारात पोहोचलो. वरिष्ठांनी सांगितलं की आजची ड्युटी ही गोदेगाव ते हिंगणखेड आहे आणि हिंगणखेडमध्ये मुक्काम करून तीच एस टी सकाळी सहाला तिथून सुटेल. हिंगणखेड हे छोटं खेडं गाव आहे, त्याच्यापुढे रस्ता संपतो, त्यामुळे एस टी त्या गावापर्यंतच जात होती. चार दहाला एस टीची घोषणा झाली. मी तिकिटांची बॅग घेऊन एस टीत प्रवेश केला. तिकिटाची बॅग म्हणल्यावर तुमच्यापैकी बरेच जण विचारात पडले असतील. जे जुने लोक आहेत त्यांना माहीतच असेल की पहिले तिकिटांची बॅग असायची व पंचिंग मशीनने तिकिटाला दोन छिद्र पाडून मग ते दिले जायचे. मी एस टीत जाऊन पहिले गोदेगाव ते हिंगणखेड ही पाटी लावली. काही क्षणांतच ड्रायव्हर आला. अरे भाऊ, कसे आहात? ड्रायव्हर म्हणाला. अरे तू आहेस का ड्रायव्हिंगला? वा वा, बरं झालं, मी म्हणालो. ड्रायव्हर तसा ओळखीचाच होता. सुरेश त्याचं नाव. तोही बरेच वर्ष सेवेत होता. आता बरेचसे प्रवासी एस टीत बसले होते. मी घंटी वाजवली व एस टी निघाली. मी प्रवाशांचे तिकीट फाडत होतो. तिकीट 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 बोला. ओ आजी, तिकीट काढा की, मी म्हणालो. अरे बाबा, हा बघ माझा पास, आजी पास दाखवत म्हणाल्या. बरं तुमच्या या नातवाचं? मी म्हणालो. अरे खुळाबिळा झाला काय, लहान पोराचं कसलं आलं तिकीट? आजी म्हणाली. हो हो, कुठे लहान, हा चांगला पाचवी सहावीतला दिसतोय मला. बेटा कितवीला आहेस? मी विचारलं. तो काही बोलायच्या आधीच त्याच्या आजीने त्याला खुंबा मारत गप बसवले. यावरून आजीत आणि माझ्यात बरीच शाब्दिक चकमक झाली. आलाय मोठा शहाणा, नाही काढत तिकीट, जा काय कर तू, असं म्हणत आजीने विषय संपवला.
मी पण काय करणार म्हणा, मीही माझ्या सीटवर जाऊन बसलो. आमच्या काळात हे असे किस्से बरेच घडायचे. आता ते सर्व आठवलं की हसायला येतं. खड्ड्यांमध्ये रस्ता शोधत ड्रायव्हर एस टी चालवत होता, त्यामुळे मंद वेगात एस टी चालत होती. एक एक करत खेडेगाव मागे जात होते, तसतसे एस टीमधील प्रवासी कमी कमी होत होते. आता संध्याकाळ होत होती व हलका हलका अंधार पडायला सुरुवात झाली. एक दोन खेडे पार करून आता एस टी लास्ट स्टॉप म्हणजेच हिंगणखेडला पोहोचली. बरीच रात्र झाली होती. शेवटचे दोन तीन प्रवासी एस टीतून उतरले व आता पूर्ण एस टी रिकामी झाली. बसस्टँडवर काळं कुत्रं देखील नव्हतं. अंदाजे रात्रीचे दहा वाजले असतील. तसा एस टीचा टाईम नऊचा होता, पण एस टी खूप धीम्या गतीने चालवल्यामुळे एस टीला उशीर झाला होता. ड्रायव्हर म्हणजेच सुरेश एस टीच्या खाली उतरला. अरे बापरे, का हो दादा, इथलं वातावरण तर अगदीच सामसूम आणि भयंकर भासतंय, सुरेश म्हणाला. मला समजलं की सुरेश घाबरत आहे. मलाही भीती वाटत होती, पण मी दाखवली नाही. आम्ही दोघं एस टीच्या पुढे उभं राहून आजूबाजूला बघत होतो. वातावरणात एक वेगळीच रहस्यमयी शांतता भासत होती आणि सोबतीला तो रातकिड्यांचा किर्र आवाज वातावरणात भीती निर्माण करत होता. वर आभाळात बघितले तर अर्धा चंद्र झाकला गेला होता आणि चंचल आणि शीतल वाटणारा चंद्र आता आम्हाला घाबरवू पाहत होता. सगळीकडे गर्द काळाकुट्ट अंधार पसरला होता. एकटक बघितलं तरच दहा मीटरपर्यंतचे दिसत होते, पण तिथून पुढे होता तो घृण काळोख. चल एसटीत, इथे थांबून उगाच नको नको ते विचार येतील, मी म्हणालो. हो हो, बरोबर बोललात, चला, सुरेश म्हणाला. आता आम्ही दोघं एसटीत बसलो व एस टीचे हेडलाईट्स बंद केले. दादा, तुम्हाला इथे काहीतरी विचित्र जाणवत नाहीये का? सुरेश म्हणाला. विचित्र म्हणजे? मी म्हणालो. हे बघा, मी खूप नाईट शिफ्ट केल्या आहेत, पण तेव्हा मला काहीच वाटले नाही, पण आज इथे जरा वेगळंच वाटतंय, सुरेश म्हणाला. त्याच्या आवाजातून त्याची भीती स्पष्टपणे जाणवत होती. अरे, आज अमावस्या आहे ना, म्हणून वाटत असेल, मी अचानकपणे बोलून गेलो. काय, आज अमावस्या आहे? बापरे, सुरेश दचकतच म्हणाला. अरे बापरे, उगाच बोललो मी, आधीच हा घाबरट आहे, आता अजून घाबरेल, मी मनातल्या मनात विचार करत होतो. दादा, आज अमावस्या आहे, आज आपण एसटीत नको झोपायला, सुरेश थरथरत्या स्वरात म्हणाला.
अरे काही नाही होत, एस टीच सर्वात सुरक्षित आहे आपल्यासाठी, मी म्हणालो. नाही दादा, माझं ऐका, आजची रात्र आपण बाहेर कुठेतरी काढू, सुरेश म्हणाला. सुरेशचे हे तर्कवितर्क ऐकून मलाही भीती वाटू लागली. बरं चल, बाहेर काही निवारा मिळतोय का बघू, असं म्हणत आम्ही एस टीच्या बाहेर पडलो आणि आजूबाजूला बघू लागलो. अंधार पहिल्यापेक्षाही गडद झाला होता. दादा, ते बघा तिकडे कंदील दिसतोय, तिथे बघू जमतं का काही, सुरेश म्हणाला. बरं चल बघू, मी म्हणालो व आम्ही दोघं त्या कंदिलाच्या दिशेने चालू लागलो. आम्ही आता कंदिलाजवळ पोहोचलो. बापरे, हा काय फाजीलपणा आहे, मी ओरडतच म्हणालो. तो एक म्हातारा होता. तो हातात कंदील घेऊन जणू आमचीच वाट बघत होता. त्या कंदिलाच्या उजेडात त्याचा चेहरा एकदम भेसूर वाटत होता आणि आम्ही जवळ गेल्यावर लगेच तो विक्षिप्तपणे हसला. म्हणून मी त्याच्यावर ओरडलो. तो नुसता आमचे चेहरे न्याहाळत होता. आजोबा, आजची रात्र आम्ही तुमच्या झोपडीत राहू शकतो का? सुरेश म्हणाला. हां हां होय, पण माझी एक अट आहे, तो म्हातारा स्मित करत म्हणाला. काय अट? सुरेशने विचारलं. तुम्हाला दोघाला बी माझ्या हातचा चहा प्यायला लागल, म्हातारा म्हणाला. ही काय अट आहे का? आणा लवकर चहा, मी म्हणालो. हं हं आणतो, असं म्हणत तो म्हातारा झोपडीच्या मागे गेला. मी आणि सुरेश तिथेच त्या झोपडीच्या अंगणातील दगडांना खुर्ची बनवत त्यांवर बसलो. काय हो दादा, हा म्हातारा पण विचित्र वाटतोय ना? सुरेश म्हणाला. बस कर रे बाबा तुझं, हे विचित्र आहे ते विचित्र आहे, परत एसटीत जायचं का? मी ओरडतच म्हणालो. नाही नाही, इथेच बरं आहे, सुरेश दबक्याच आवाजात बोलला. थोड्याच वेळात तो म्हातारा तुटलेल्या कपांत चहा घेऊन आला. हे घ्या चहा, प्या लवकर, म्हातारा म्हणाला. मला त्याच्या आवाजात काहीतरी कपट जाणवत होता. सुरेशने चहाचा एक घोट पिला. मी मात्र सुरेशकडेच बघत होतो. सुरेश मस्तपैकी सुरके मारत चहा पित होता. मला जाणवलं की सुरेशच्या मागून कोणतरी येतंय. मी चहाचा कप खाली ठेवला व तिकडे बघू लागलो. अंगावर पांढरे वस्त्र गुंडाळून कोणतरी सुरेशच्या दिशेने येत होते. ते बघून माझ्या अंगावर शहारे आले. मी तिरक्या नजरेने म्हाताऱ्याकडे बघितले. म्हातारा देखील त्या पांढऱ्या आकृतीकडे आस लावून बघत होता, जसं की तो येणार आहे हे म्हाताऱ्याला आधीच ठाऊक असावे.
तो व्यक्ती सुरेशच्या मागे येऊन उभा राहिला. सुरेशला मात्र याची काहीच कल्पना नव्हती. सुरेशच्या मागे उभं राहून तो व्यक्ती माझ्याकडेच नजर रोखून असल्याचं मला जाणवलं आणि थोड्याच वेळात त्या व्यक्तीचे तोंडावरील वस्त्र बाजूला झाले आणि त्याचा चेहरा उघडा पडला. बापरे! तो कोणी व्यक्ती नसून अर्ध जळालेलं प्रेत होतं. त्याचा चेहरा अर्धा जळाला होता व आतील कवटी स्पष्टपणे दिसत होती. माझ्या सर्वांगातून सुन्न करणारी भीतीची लहर चमकली. माझ्या अंगावर एकसाथ हजारो काटे आले. सुरेश पळ! मी ओरडलो. सुरेशने माझ्या नजरेचा अंदाज घेत मागे बघितलं आणि तो धडपडतच तिथून उठला व आम्ही एस टीच्या दिशेने धावू लागलो. मी मागे बघितलं तर तो म्हातारा तिथेच होता, पण ते प्रेत मात्र आमच्याच मागे येत होतं. सुरेश पळ, सुरेश पळ, मी सारखं सारखं ओरडत होतो. आता सुरेश आणि मी बरोबरीने धावत होतो. आता डायरेक्ट गावात धाव, एसटीत गेलो तर संपलोच समज, मी म्हणालो. आम्ही जीवाच्या आकांताने धावत होतो. मला माझ्या कानात थंड हवेच्या झुळका जाणवत होत्या. वाटत होतं की कुणीतरी माझ्या कानात थंड हवेची फुंकर मारत आहे. मी तिकडे दुर्लक्ष केलं. आम्ही धावतच गावात गेलो व एक दोन गावकऱ्यांचे दार ठोठावले. तसे गावकरी बाहेर आले. मी मागे बघितलं तर ते प्रेत आमच्याच दिशेने येत होतं. गावकऱ्यांनी देखील त्याला बघितले व हडबडीत आम्ही सर्व एकाच घरात शिरलो आणि आतून घट्ट कडी लावली. खिडकी आधीच बंद होती. अरे बाबांनो, तुमच्यापैकी कोण त्या म्हाताऱ्याचा चहा तर पिलं नाही ना? गावकरी म्हणाले. मी पिलोय, सुरेश रडक्या स्वरात म्हणाला. अरे बाबा, काय केलंस हे तू? तो म्हातारा त्या प्रेताच्या चितेवर चहा गरम करतो व लोकांना देतो आणि जर कुणी तो चहा पिला तर ते प्रेत त्याला आपल्यासोबत त्या चितेत घेऊन जातं. गावकरी दबक्या स्वरात बोलत होते. तेच दरवाजा वाजला. धडधडधड धडधडधड. सर्वजण जागच्या जागी स्तब्ध झाले. कुणीही जराही हालचाल करत नव्हते. आवाज होऊ नये म्हणून सगळ्यांनी थोडा वेळ आपला श्वासही थांबवून ठेवला. थोड्या वेळाने दरवाजावरचा आवाज बंद झाला. तरी सर्वजण आहे त्या स्थितीत होते. थोड्या वेळाने धोका टळल्याचं जाणवल्यावर सगळ्यांनी सुटकेचा श्वास सोडला.
सुरेश तर इतका घाबरला होता की बस रडायचाच बाकी होता. अरे बाबांनो, दर अमावस्येला हा खेळ चालतो, गावकरी दबक्याच आवाजात बोलत होते. मी खिडकीच्या फटीतून बाहेर बघितलं. बाहेर अजूनही पांढरा कपडा इकडून तिकडे फिरताना दिसत होता. माझे हातपाय तर गळूनच गेले. अंगावरचे काटे अजून कायम होते. ती अख्खी रात्र सगळ्यांनी त्याच खोलीत काढली. सकाळ झाल्यावर सुद्धा थरथरत्या हातांनी कडी उघडली आणि सर्वजण बाहेर पडले. गावकरी आता आम्हाला कोसत होते. कळत नाही का तुम्हाला, तुमच्यामुळे पूर्ण गावावर संकट आलं असतं, गावकरी बोलत होते. आम्ही त्यांची माफी मागितली व एस टी घेऊन निघालो. त्या घटनेनंतर सुरेश घरचा सोडून इतर कुठचाही चहा पित नाही. ही घटना तुम्हाला किती खरी आणि किती खोटी वाटते हे तुमच्यावर अवलंबून आहे. पण तो थरार आठवला की आजही माझ्या अंगावर हजारो काटे येतात.